ट्रॅक्टर आणि ट्रॉली भाड्याने घेऊन जाऊन त्या मोबदल्यात महिन्याला 35,000 रुपये देण्याचे आमिष दाखवून मिरज तालुक्यातील अंकली येथील एका शेतकऱ्याची फसवणूक करण्यात आलेली आहे. याबाबत संजय धोंडीबा बामणे, राहणार वज्रवाड, तालुका जत यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित संतोष पांडुरंग शिंदे, वयवर्ष 23, राहणार तोळबोळवाडी, पोस्ट मुचंडी, तालुका जत याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील अंकली येथे राहणाऱ्या संजय बामणे यांच्याकडे ट्रॅक्टर ट्रॉली आहे. संशयित संतोष शिंदे यांनी सदर ट्रॅक्टर आणि ट्रॉली रत्नागिरी येथे भाड्याने देऊन घेऊन जातो, त्या बदल्यात 35,000 रुपये देण्याचे सांगितले होते. फिर्यादी संजय बामणे यांचा मुलगा एकनाथ यांच्याकडून दिनांक 8 ऑक्टोबर रोजी ट्रॅक्टर ट्रॉली संशयित घेऊन गेला, परंतु महिन्याला सांगितल्याप्रमाणे पैसे दिले नाही. या संदर्भात वारंवार पाठपुरावा केला असता संशयिताने टाळाटाळ केली. त्यामुळे संशयित संतोष शिंदे याच्या विरोधात पोलीस ठाण्यात संजय बामणे यांनी फसवणुकीची फिर्याद दाखल केली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.